नमस्कार मंडळी, कसे काय, बरे आहेत ना? शानदार मराठी रेसिपीमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आता दिवाळी येत आहे. आता दिवाळी येत आहे म्हणजे प्रत्येकाच्या घरी म्हणजे घरोघरी फराळ बनवायला सुरू झालेला आहे. त्याच्यामधलाच आज मी तुम्हाला एक प्रकार बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा सर्वांचा आवडीचा, पण थोडासा हटके पद्धतीने मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. जशी मार्केटमध्ये भेटते ना तशीच मी तुम्हाला बटर चकली बनवून दाखवणार आहे, ते सुद्धा घरच्या दळलेल्या रेशनच्या तांदळापासून. तर इथे मी रेशनच्या तांदळाचं पीठ घेतलेलं आहे एक कप. तुम्ही वाटलंच तर कपाजागी कोणतीही मोठी वाटी सेट करून घ्या आणि त्याच्यानेच तुम्हाला संपूर्ण माप घ्यायचं आहे. वजनी प्रमाणामध्ये बघायला गेलं तर हे कप दीडशे ग्राम इतकं आहे. आता ह्यासोबत एक असा पदार्थ वापरायचा आहे ज्याच्याने ही चकली प्रचंड प्रमाणात खुसखुशीत होणार, शिवाय महिना दोन महिना टिकून सुद्धा राहणार. आता भरपूर जणांना तांदळाचं पीठ घरी बनवायला जमतच नाही, तर तुम्ही रेडीमेड सुद्धा तांदळाचे पीठ वापरलं तरी काही हरकत नाही. तरी सुद्धा मी तांदळापासून पीठ कसं काढायचं ते सांगतो. रेशनिंगचे तांदूळ नसतील तर कोणतेही तांदूळ घेऊ शकता, फक्त इंद्रायणी तांदळाचा वापर करू नका कोणत्याही चकल्या बनवताना. तर मी इथे रेशनिंगच्या तांदळाला किंवा कोणत्याही तांदळाला तुम्ही स्वच्छ धुवून घ्या, मग त्याच्यामधलं पाणी वेगळं करून घ्या आणि त्या तांदळाला उन्हामध्ये एक तास चांगल्या प्रकारे सुकवून घ्या आणि त्या तांदळाला गिरणीमधून दळून आणा किंवा मिक्सरमधून दळून घेतलं तरी चालेल. अशा प्रकारे तांदळाचं पीठ निघतं. आता थोडा वेळ या तांदळाच्या पिठाला बाजूला ठेवू.
आता चकली महिनाभर टिकण्यासाठी आणि त्याच्यामध्ये प्रचंड प्रमाणात खुसखुशीतपणा येण्यासाठी इथे आपल्याला एक जिन्नस परतून घ्यायचा आहे. असा एक नॉनस्टिक पॅन घ्या आणि त्याच्यामध्ये ज्या कपाने मी तांदळाचं पीठ मोजून घेतलं होतं त्याच कपाने अर्धा कप पोहे घेतलेले आहे. पोहे जाड किंवा पातळ कोणतेही तुमच्याकडे असतील ते सुद्धा चालणार. आता गॅसला मंद आचेवर ठेवायचा आहे आणि ह्या पोह्याला एक ते दीड मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे, त्याच्यापेक्षा जास्त परतून घेऊ नका. आणि हो, पोह्याचा रंग वेगळा होऊ देऊ नका, म्हणजे लालसर रंगापर्यंत आपल्याला परतून घ्यायचा नाही. फक्त पोह्यामध्ये चांगल्या प्रकारे कुरकुरीतपणा यायला पाहिजे आणि ह्याच्यामध्ये थोडासा ओलावा असतो, ओलावा निघून जायला पाहिजे, इतका आपल्याला परतून घ्यायचा आहे, त्यापेक्षा जास्त परतून घ्यायचं नाही. पोहे तुम्ही पातळ घेतला तर पोह्याला जरा जपूनच तुम्हाला परतून घ्यायचा आहे आणि ह्याचा रंग वेगळा झाला तर बटर चकलीचा रंग सुद्धा थोडासा वेगळा होतो, म्हणून सतत चमचा चालवायचा आणि एक ते दीड मिनिटापर्यंतच पोह्याला चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे. पोह्याला परतून घेतला आणि ह्याच्यामध्ये कुरकुरीतपणा आला तर मिक्सरला वाटून घेताना ह्याचं पीठ एकदम मस्त निघतं, म्हणजे ते पीठ जास्त रवाळ निघत नाही, एकदम बारीक वाटलं जातं. म्हणून पोह्याला अगोदर चांगल्या प्रकारे परतून घ्या. वाटलंच तर तुम्ही ह्याला कच्चे सुद्धा मिक्सरला वाटून घेऊ शकता, पण कच्चे वाटून घेतल्याने काय होणार, थोडंसं रवाळ निघणार. आता पोहे चांगल्या प्रकारे परतून झालेले आहे आणि रंग थोडा सुद्धा वेगळा झालेला नाही, पाहू शकता. आता ह्या पोह्यांना चांगल्या प्रकारे थंड करून घ्या, मग ह्याला मिक्सरला वाटून एकदम बारीक करायचं आहे.
पोहे थंडच वाटून घ्यायचं आहे, गरम गरम वाटून घेऊ नका. आणि पोहे वाटून झालं की असं चाळणीमध्ये काढून घ्यायचं आहे आणि पोह्याला चाळून घ्या, म्हणजे काय होणार, एकदम बारीक पीठ तयार होणार. आणि रवाळ निघाला असेल तर पुन्हा त्याला थोडंसं वाटून घ्या. आता तुम्हाला काही महत्त्वाचा टिप सांगतो. तुम्हाला अर्धा किलोमध्ये बनवायचं असेल ही चकली, म्हणजे ही बटर चकली तुम्हाला अर्धा किलोमध्ये बनवायची असेल तर तुम्ही अर्धा किलो तांदळाच्या पिठासाठी जवळपास दोनशे ग्राम पोहे वापरायचे आहेत. परफेक्ट माप सांगत आहे तरीसुद्धा एकदा डिस्क्रिप्शन बॉक्स चेक करा आणि या पोह्याला चांगल्या प्रकारे हातानेच एकजीव करून घ्यायचं आहे. असं एकजीव करून झालं की थोडा वेळाला आपण बाजूला ठेवू.
तर इथे गॅसवर एक भांडं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला जवळपास दीड कप इतकं पाणी घ्यायचं आहे. जितकं आपण चकली बनवण्यासाठी साहित्य वापरलेलं आहे त्या हिशोबाने दीड कप पाणी घ्यायचं आहे. म्हणजेच की एक कप तांदळाचं पीठ आणि अर्धा कप पोह्यासाठी दीड कप आपल्याला पाणी वापरायचं आहे. म्हणजे दीड कप पिठासाठी दीड कप पाणी वापरायचं आहे. तुम्ही कोणत्याही साहित्याने माप मोजून घेतलात तर त्याच भांड्याने तुम्हाला पाणी मोजून घ्यायचं आहे. इतकी महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवायची आहे. आता पाण्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे ह्याच्यामधून थोडीशी वाफ निघायला पाहिजे. आता पाणी हलकसं गरम झालेलं आहे तर यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे किंवा अर्धा चमचा मीठ वापरू शकता. सोबतच ह्याच्यामध्ये एक चमचा कलौंजी टाकायचं आहे. कलौंजी म्हणजे कांद्याचं बी. तुम्हाला कांद्याचं बी भेटत नसेल तर तुम्ही एक चमचा काळे तीळ किंवा सफेद तीळ वापरलं तरी चालेल किंवा अर्धा ते एक चमचा जिरे वापरलं तरी चालेल. आता बटर आहे म्हटलं की याच्यामध्ये एक लहानसा तुकडा बटरचं क्यूब टाकायचं आहे. हे बटरचं क्यूब सतरा रुपयाला भेटतं. एक कपसाठी परफेक्ट प्रमाण आहे, त्यापेक्षा जास्त वापरायचं नाही. त्यापेक्षा जास्त वापरला तर चकली तेल सुद्धा पिणार आणि जास्त प्रमाणामध्ये खुसखुशीत होणार, म्हणजे त्याच्यामध्ये नरमपणा सुद्धा येऊ शकतो, महिनाभर टिकणार सुद्धा नाही. म्हणून परफेक्ट प्रमाण सांगत आहे तुम्हाला. तर मंडळी आपण पाहू शकता पाण्याला मस्त अशी खळखळून उकळी आलेली आहे. बटरचं प्रमाण मी तुम्हाला सांगतो. बटर जवळपास वीस ते पंचवीस ग्राम घेतलेलं आहे, म्हणजे जवळपास दोन चमचे इतकं बटर आहे. तुम्हाला बटर वापरायचं नसेल तर दोन ते तीन चमचे साजूक तूप वापरू शकता किंवा दोन ते तीन चमचे तेल वापरलं तरी चालेल. आता ह्याच्या पुढील कृती आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि पाण्याला थंड पडू द्यायचं नाही.
तर हे उकळतं पाणी थोडं थोडं करून या पिठामध्ये मिक्स करायचं आहे आणि चांगल्या प्रकारे एकजीव करत जायचं आहे. कोणतीही लाकडी वस्तू घ्या किंवा लाटणं घ्या आणि लाकडी उलटणं घेतलं की त्याच्या मागील बाजूने तुम्हाला हे एकजीव करायचं आहे किंवा लाटण्याने तुम्ही एकजीव करू शकता. त्याचं कारण असं की स्टीलचा चमचा घेतला तर त्याला जास्त हे पीठ चिटकणार, म्हणून असं लाकडी वस्तू घ्यायची आहे आणि एकदाच पाणी संपूर्ण टाकायचं नाही, थोडं थोडं पाणी करून ह्याला एकजीव करत जायचं आहे, म्हणजे गुठळ्या पडणार नाहीत. एकदाच पाणी टाकलं की ह्याच्यामध्ये हमखास गुठळ्या नक्की पडणार. आता संपूर्ण पाणी टाकायचं आहे आणि चांगल्या प्रकारे याला एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे पीठ एकदम मस्त तयार होणार आणि पीठ परफेक्ट झालं की चकल्या अजिबात चुकणार नाही. तुम्ही भरपूर प्रकारच्या चकल्या खाल्ल्या असणार, बटर चकलीसुद्धा बनवली असणार, पण माझ्या पद्धतीने एकदा ही बटर चकली बनवून पहा, एकदमच खुसखुशीत होते आणि महिनाभर टिकणार सुद्धा, तेलात जरासुद्धा फसणार नाही, तेल जरासुद्धा पिणार नाही, इतकं मी तुम्हाला शंभर टक्के खात्रीने सांगतो.
आता या गरम पाण्यामध्ये पीठ चांगल्या प्रकारे एकजीव झालेला आहे आणि मस्तपैकी पिठामध्ये आणि पोह्यामध्ये पाणी शोषून घेतलेलं आहे. अशी उकड काढत बसायची नाही, उकड काढायला बसलं की जास्त वेळ लागतो आणि बहुतेक जणांना उकड काढायला जमत नाही, म्हणून ही तुम्हाला एकदम सोपी पद्धत दाखवत आहे. आता काय करायचं, याला आपल्याला दहा मिनिटं झाकून ठेवायचं आहे. दहा मिनिटं झाकून ठेवल्याने काय होणार, ह्या वाफेमध्येच पीठ चांगल्या प्रकारे शिजणार. म्हणून कधीही गरम पाणी ओतल्यावर ह्याला चांगल्या प्रकारे एकजीव करा आणि एक दहा ते बारा मिनिटांपर्यंत त्याला झाकून चांगल्या प्रकारे वाफ द्या. जवळपास दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत आणि पीठ चांगल्या प्रकारे वाफेमध्ये शिजलं असेल. असं उकड न काढता एकदम झटपट पद्धत तुम्हाला सांगितलेली आहे. एकदा चेक करायचं आहे या पिठाला बाइंडिंग चांगली आलेली आहे की नाही. असं मस्तपैकी बाइंडिंग आली की चकल्या एकदम खुसखुशीत आणि तेलात न पिता जबरदस्त असा कुरकुरीतपणा येतो आणि महिनाभर टिकून सुद्धा राहतात. चला तर ह्या पिठाला एका भांड्यामध्ये काढून घेऊ. असं मोठ्याशा भांड्यामध्ये किंवा मोठ्याशा परातीमध्ये हे संपूर्ण पीठ आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि थोडंसं पीठ हाताला चिटकत असेल तर काय करायचं, तुम्ही तूप वापरला असाल किंवा बटर वापरला असाल किंवा तेल वापरला असाल तेच आपल्याला हाताला थोडंसं लावून घ्यायचं आहे किंवा असं पिठाला थोडंसं लावून घ्या. आता महत्त्वाचा टीप देतो मी तुम्हाला. मी तर अगोदरच तुम्हाला सांगितलं आहे की अर्धा किलोसाठी पोहे किती वापरायचे आहे. अर्धा किलो तुम्ही तांदळाचं पीठ घेतलात तर जवळपास एक दोनशे ते अडीचशे ग्राम पोहे वापरायचे आहे आणि ते दोन्ही पीठ एकजीव केल्यावर कोणत्या तरी भांड्यामध्ये तुम्ही ते मोजून घ्या, म्हणजे तुम्हाला पाण्याचं माप एकदम परफेक्ट निघणार आणि त्याच भांड्याने तुम्ही पाणी तितकंच मोजून घ्यायचं आहे. म्हणजे प्रमाण परफेक्ट निघालं तर पीठही चांगलं बनतं आणि चकल्यासुद्धा एकदम परफेक्ट बनतात. ही महत्त्वाची टीप तुम्ही लक्षात ठेवा. आणि ह्या पिठाला चांगल्या प्रकारे मळून घ्यायचं आहे आणि आपल्याला सैल पीठ तयार करायचं नाही बरं का, एकदम घट्ट पिठाचा गोळा तयार करायचा आहे. तर मंडळी आपण पाहू शकता या पिठाला मस्तपैकी मी मळून घेतलेला आहे आणि जास्त सैलसुद्धा नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही, म्हणजे एकदम काटेरी चकल्या तयार होतात. पाहू शकता जितक्या चांगल्या प्रकारे पीठ मळणार तितकंच परफेक्ट पीठ तयार होणार. आता ह्याच्यामधलं थोडंसं पीठ घ्यायचं आहे. या चकल्या बनवायला जास्त वेळ लागत नाही बरं का, जवळपास वीस ते पंचवीस मिनिटं लागतात. दहा मिनिटं भिजत ठेवलं की पुन्हा दहा मिनिटांमध्ये ह्या चकल्या तयार होतात. असं रोल बनवून झालं की ह्याला चकली मेकरमध्ये टाकायचं आहे. चकली मेकरला आतील बाजूमध्ये सुद्धा बटर लावायचं आहे. बटर वापरत असाल तर बटरच लावा आणि सहसा बटरच्या चकलीमध्ये वेगळा फ्लेवर यायला नाही पाहिजे, बटरचाच यायला पाहिजे किंवा तूप वापरून तुपाची चकली बनवा. आता फटाफट तुम्हाला एक दोन चकल्या मी बनवून दाखवतो. आता चकली बनवायला अशी कोणतीही लहानशी प्लेट घ्यायची आहे आणि त्याला पाटील बाजूने थोडंसं बटर लावा, म्हणजे काय होणार, चकलीचा माप एकदम परफेक्ट निघणार आणि चकल्या चिटकणार सुद्धा नाही. ही तुम्हाला एकदम मी परफेक्ट कृती दाखवत आहे. तुम्ही बटर पेपरवर सुद्धा चकल्या बनवू शकता, पण बटर पेपरवर बनवलं तर एक गफलत होऊ शकते की चकल्या लहान मोठ्या निघू शकतात. अशा प्लेटवर तुम्ही चकल्या एकाच मापाच्या आणि आकार सुद्धा एकदम गोल येतो, म्हणून असं प्लेटवर तुम्ही चकल्या काढून घ्या आणि फटाफट तळू सुद्धा शकता. आणि तुम्ही पाहतच असाल
पिठाला जरा सुद्धा भेगा पडलेल्या नाहीत, म्हणजे ह्या चकल्या तुम्ही सहज बनवू शकतात, अगदी नवशिके सुद्धा पहिल्या वेळेस बनवू शकतात. आता दुसरी चकली बनवतो आणि पिठाला भेगा न पडल्यामुळे चकली एकदम स्मूथली बाहेर येते आहे चकली मेकरमधून आणि आकारही एकदम परफेक्ट निघत आहे. अशा पद्धतीने सर्व चकल्या तुम्ही प्लेटवर बनवून घ्या, म्हणजे एका मापाच्या निघाली की दिसायलाही एकदम सुंदर दिसतात. आता ह्याला तळण्याची पद्धत सुद्धा थोडीशी वेगळी आहे. चला तर फटाफट मी आता याला तळून सुद्धा दाखवतो. आता चकल्या तळताना तेल किती गरम पाहिजे ही महत्त्वाची टीप आहे. ही बटरची चकली तळताना तेल आपल्याला मध्यम गरम पाहिजे, जास्त कडकडीत गरम पाहिजे नाही आणि जास्त थंड सुद्धा पाहिजे नाही. म्हणजे कोमट गरम पाण्यासारखं आपल्याला हे तेल गरम करायचं नाही, मध्यम आचेवर मध्यम गरम करायचे आहे. तुम्ही कडकडीत तेलामध्ये ह्या चकल्या टाकलात तर काय होणार, त्याचा रंग वेगळा होणार. म्हणून परफेक्ट असं तेल गरम झालेलं आहे की नाही एकदा चेक करा, मगच ह्याच्यामध्ये चकल्या टाकायच्या आहेत. असं एक एक करून चकल्या टाकूया आणि पॅनमध्ये जितक्या बसतात तितक्या चकल्या टाकायच्या आहेत, किंवा अगोदर दोन किंवा तीन चकल्या तळून पहा. मी अगोदर तीन चकल्या तुम्हाला तळून दाखवतो, कारण की तीन चकल्या मी तयार करून घेतलेल्या आहेत आणि टाकता क्षणी ह्या वर आलेल्या आहेत, म्हणजे दोन ते तीन सेकंदानंतर ह्या पोहू लागल्या आहेत, म्हणजे तेल आपलं एकदम परफेक्ट गरम झालेलं आहे. आता गॅस एकदम मंद करायचा आहे, पहिले मध्यम होता आता मंद करायचा आहे आणि चकलीला एकाच मिनिटापर्यंत एका बाजूने चांगल्या प्रकारे तळून घ्या, नंतर मग दुसऱ्या बाजूने तळायचं आहे. आता जवळपास पन्नास ते साठ सेकंद झालेले आहेत, म्हणजेच की एकाच मिनिटापर्यंत ह्याला एका बाजूने तळू देऊ, मग ह्याला आरामात उलटून घ्यायचे आहे. आणि चकलीचा रंग सुद्धा वेगळा झालेला नाही, पांढराच रंग आहे. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा चकल्या बनवलात तर तुमची चकली अजिबात फसणार नाही. जितक्या मी तुम्हाला टिप्स सांगितल्या आहेत त्या सर्व टिप तुम्ही फॉलो करा आणि तळताना मात्र ध्यानपूर्वक तळा, म्हणजेच की ह्या चकलीचा रंग वेगळा व्हायला ना पाहिजे, इतकं लक्षात ठेवा. तर जवळपास एक बॅच तळायला मला दोन ते सव्वा दोन मिनिटं लागलेली आहेत आणि परफेक्ट अशी चकली तळली गेलेली आहे. पाहू शकता मस्तपैकी रंग सुद्धा आलेला आहे, काटेही मस्त दिसत आहेत. चला तर ह्याला एका प्लेटमध्ये काढतो आणि अशाच पद्धतीने सर्व बटर चकली तळून घेतो.
एक कप रेशनिंगच्या तांदळापासून जवळपास अठ्ठावीस अशा बटर चकल्या झालेल्या आहेत. कोणालाच विश्वास बसणार नाही की हे घरी बनवलेले आहे. एकदा खाणार तर शंभर वेळा नक्की बनवणार, इतकं मी तुम्हाला खात्रीने सांगतो. तुम्ही दरवेळी भाजणीच्या चकल्या बनवत असणार किंवा अनेक प्रकारच्या चकल्या बनवल्या असतील किंवा खाल्ल्या सुद्धा असतील, पण एकदा माझ्या पद्धतीने अशा चकल्या नक्की बनवा. लाकडाप्रमाणे कडक न होता एकदम कुरकुरीत आणि एकदम खुसखुशीत झालेले आहेत. महिनाच काय दोन महिने सहज टिकतील. पाहू शकता काय मस्त कुरकुरीतपणा आलेला आहे, एकदम मार्केटसारखी बटर चकली. तर मंडळी ह्या दिवाळीला अशा चकल्या नक्की बनवा आणि तुमची प्रतिक्रिया नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. चला तर अशाच नवनवीन रेसिपीसह पुन्हा भेटूया. धन्यवाद.